छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागातील पाच तालुक्यांच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या आलापल्लीतील गणेशोत्सव नागरिकांचं लक्ष वेधून घेतोय. येथील क्रीडा संकुल प्रांगणामध्ये टायगर ग्रुपतर्फे आयोजित गणेश उत्सवात आदियोगी स्थळांचा देखावा उभारण्यात आलाय. तसेच मूर्तीमध्ये गणेश एका जंगली हत्ती प्रेमाने हत्तीला प्रेमानं मिठी मारताना दिसतोय. त्यामुळे हे दृश्य बघण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक गर्दी करताय. येथील टायगर ग्रुपतर्फे नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. विशेष म्हणजे अपघातग्रस्तांसाठी टायगर ग्रुप अहोरात्र काम करत असतो. दोन हजार तेवीस पासून या ग्रुपतर्फे गणेशोत्सव साजरा केला जातोय. पहिल्याच वर्षी केदारनाथांचे दृश्य साकारण्यात आले होते. दुसऱ्या वर्षी ग्लोरी ऑफ आलापल्लीचे दृश्य आणि यावर्षी आदियोगीचे दृश्य साकारण्यात आलंय. या उत्सवात मीना बाजार असल्यामुळे रात्र जास्त नागरिकांच्या आलोट गर्दी पाहायला मिळते. या मूर्तीमध्ये गणेश एका जंगली हत्तीला प्रेमानं मिठी मारताना दिसून येतोय. ही मूर्ती भक्तांसाठी तसेच निसर्गप्रेमींसाठी खूप प्रभावी आहे. अध्यात्मासोबतच निसर्ग संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी या प्रकारची मूर्ती स्थापित करण्यात आल्याचं उत्सव मंडळाच्या सदस्यांनी सांगितलंय. मंडळातील भाविक मंडळाच्या सीमेवरील गावातील विनायक मूर्तीकडे जात आहे आणि विशेष पूजा करत आहे आणि तिचं दर्शन घेताना दिसून येत आहे. Tirumalesh Kambalwar, news G nine Maharashtra, Gadchiroli.